राज्य परिवहन महामंडळात चंद्रपूर येथे चालक पदावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याचा अपघात झाला होता. या अपघातानंतर पुन्हा नोकरीवर रुजू होण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्राची गरज होती. येथील वैद्यकीय महाविद्यालयाकडून प्रमाणपत्र मागणाऱ्या या चालकाकडून 10,000 रुपयांची लाच घेताना वैद्यकीय महाविद्यालयातील वरिष्ठ सहाय्यक अशोक बगुलकर आणि वरिष्ठ लिपिक दीपक सज्जनवार यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने अटक केली. चंद्रपूर येथील ST महामंडळात चालक असलेल्या तक्रारदाराचा सन 2022मध्ये बंगाली कॅम्प येथे अपघात झाला होता. रजा संपल्यानंतर त्यांना कर्तव्यावर रुजू होण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्रासह वैद्यकीय अहवालाची सुद्धा गरज होती. त्यामुळे त्यांनी जून 2024मध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे अर्जही केला होता. परंतु तक्रारदार वैद्यकीय अहवाल देण्यास टाळाटाळ करत होते. दरम्यान 18 जून 2024 रोजी वैद्यकीय अहवालासाठी 10 हजारांची त्यांनी लाच मागितली. बगुलकर यांची याबाबतची तक्रार चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. 19 जून रोजी सापळा रचला आणि पडताळणी दरम्यान वरिष्ठ लिपिक दीपक सज्जनवार यांनी अशोक बगुलकर यांना लाच घेण्यास प्रोत्साहन दिल्याचे समोर आले. त्यामुळे दोघांनाही अटक करण्यात आली आहे. ही कारवाई चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली.